क्या मांग थी और क्यों मयत अड़ा के रखे थे, बोलो.
माझं नाव शहानवाज नबीलाल शेख. मी राहणार शास्त्रीनगर. जी मयत व्यक्ती आहे ते माझ्या सख्या काकाचा मुलगा आहे. सध्या 3 दिवस अगोदरपासून आम्ही मयत आमचं भाऊ घरात नव्हतं, निघून गेलेलं होतं. त्यानंतर आम्ही विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतरनं आम्हाला काही समजलेलं नव्हतं. त्यानंतर <clears throat> आम्हाला अशी कल्पना आली की मृतदेह आढळला म्हणून. आम्हाला आता असं संशय आहे की त्याला कोणतरी मारलेलं आहे. त्यासाठी आम्ही थांबलेलो होतो. पोलीस प्रशासनाने आता आश्वासन दिलेलं आहे की यापुढं काय आम्ही कारवाई असेल, काय करता येईल, आम्ही यावर पुढं कारवाई करू. तर त्यासाठी आता त्यांनी आश्वासन दिलेले आहेत. आम्ही मयत उचलत आहेत. आता सध्या मयत हमाली कामगार होतं.
काय काम करत होता मयत? त्याचं पूर्ण नाव? घरातून कधी बेपत्ता होता तो?
त्यांनी बुधवारी गेलेलं होतं.
पोलिसात तक्रार दिली ती बेपत्ताची?
बेपत्त्याची तक्रार दिलेली नव्हती. त्यांनी त्याच्या <clears throat> बायकोला आणि पोरांना घेऊन जाऊन माहेरी सोडून आलं. माहेरी सोडून आल्यावर इथं आलेलं होतं का तिकडं आहे आम्हाला काहीच कल्पना नव्हती. नंतर बुधवारी कळालं की त्यांनी आलेलं आहे इथं. तर त्याच्यासोबत लोकांचं बोलणंसुद्धा झालेलं आहे. लोकं पण सांगितलेत की बुधवारी आमच्यासोबत बोलणं झालेलं आहे म्हणून. त्यानंतरनं बुधवारनंतरनं आमचं काय <clears throat> बघितलं तर त्यानंतरनं विचारपूस केल्यानंतरनं काहीच कल्पना भेटलेली नाही आम्हाला की त्यांनी कुठं आहे आणि काय आहे.
कुठं पडलेले स्थिती आढळला?
ज्यावेळेस पडलेल्या अवस्थेत भेटलं त्यांनी हनुमान मंदिराच्या समोर तिकडं दारूधंदा वगैरे आहे, तर त्या साईडला त्यांनी बेशुद्ध अवस्थेत मिळाला आम्हाला.
हां, कधी?
काल संध्याकाळी भेटलेलं आहे आम्हाला.
हां, बर.
काल संध्याकाळी भेटल्यानंतर ना आम्ही त्यावर काय चर्चा वगैरे विषय आलं, त्यामध्ये त्याला मारलेले असं संशय आहे आम्हाला. तर त्यासाठी पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की आमच्या गरीब लोकांना न्याय मिळावा हीच आमची.
जखमा वगैरे आहेत का बॉडीवर मारलेल्या वगैरे?
बॉडीवरती जखमा झालेल्या आहेत, प्राण्यांमुळे झाले आहेत का लोकांनी केलेत हे संशय अजून मिळालेले नाही. डॉक्टरांना सुद्धा विचारले असता डॉक्टरसुद्धा त्यावर रिपोर्ट जे आहे अजून रिपोर्ट आम्हाला उघडकीस दिलेले नाही आहे डॉक्टरांसुद्धा.
तुम्ही बॉडी घेणार नाही म्हणाला होता, आता पोलिसांशी काय चर्चा झाली?
पोलिसांसोबत चर्चा झाली. पोलीस यावर आम्हाला आश्वासन दिलेले आहेत की यावर त्यांनी करणार, आम्हाला पुढचं काय न्याय असेल ते भेटून देणार त्यांनी सांगत आहेत. तर त्यासाठी आम्हाला जर आश्वासन त्यांनी जे सांगत आहेत त्यांच्या परिस्थितीने आम्हाला सहकार्य करावी हीच आमची विनम्र विनंती आहे.
आता बॉडी घेणार का ताब्यात?
आता बॉडी ताब्यात घेणार आहेत. त्यांनी काय NS 194 कलमप्रमाणे दाखल केलेत म्हणून सांगितलेत EDनुसार.
कोणावर संशय आहे का मारलेत वगैरे तुम्ही म्हणताय?
आम्हाला संशय कोणावर नाही, परंतु यावर असं वाटतंय की यावर असं कोणतरी केलेलं आहे. आम्हाला हे मर्डर, अटेम्प्ट टू मर्डरच आहे हे आम्हाला.
घरी कोण कोण असतं?
घरी आमच्या घरामध्ये पूर्ण भावकी मिळूनच आहे आम्ही. आमचे काका लोक आहेत, भाऊ आहे, त्याची बायको आहे, पत्नी आहे, 3 पोरी आहेत त्याला.
मैताचं पूर्ण नाव सांगा आणि काय काम करत होतं?
त्याच्यापासून मयताचं पूर्ण नाव मोहसिन मुनाफ शेख.
काय काम करत होतं?
त्यांनी मजुरी काम करत होतं, हमाल.
ठीक.